हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी. मित्रांनो, महाराष्ट्रातील कुळ कायदा हा शेतजमिनीमधील भाडेकरूंच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी लागू करण्यात आला होता. या कायद्यात व्यक्ती किंवा कुटुंबाला जास्तीत जास्त किती शेतजमीन घेता येईल यावर निर्बंध लादले गेले आहेत. सामाजिक आर्थिक असमानता दूर करण्यासाठी आणि शेतजमिनीचे समान वाटप करण्यासाठी हा कायदा अंमलात आणला गेला आहे. व्हिडिओमध्ये सर्वप्रथम आपण कुळ म्हणजे काय ते बघूया. जमीन मालकांच्या पिळवणुकीपासून कुळांचं व त्यांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी कुळ वहिवाट अधिनियम हा अस्तित्वात आला आहे. सन 1939च्या कुळ कायद्यानुसार सर्वप्रथम कायदेशीर कुळांची नावे सातबारा उतार्यावर नोंदवली गेली. त्यानंतर मुंबई कुळ वहिवाट अधिनियम 1948 हा अस्तित्वात आला. 2012ला याचे नाव बदलून महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम असे करण्यात आले. या कायद्यानुसार याची जमीन कायदेशीररित्या कसणारा किंवा त्या जमिनीवर प्रत्यक्ष कष्ट करणारा जो माणूस असतो त्याला कुळ असे म्हटले जाते. कुळाबाबतच्या नोंदी गाव नमुना 7अ मध्ये करण्यात येतात. या नोंदी 7/12 उतार्यावर उजवीकडील कुळखंड व इतर अधिकार या रकान्यात नमूद केलेल्या असतात. कुळाच्या जमिनी या भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी असतात, म्हणजे त्या जमिनीच्या हस्तांतरणासाठी किंवा खरेदी विक्रीवर शासनाचे निर्बंध असतात. म्हणजेच सरकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय या जमिनींची खरेदी विक्री होऊ शकत नाही. या कुळाचे प्रामुख्याने 3 प्रकार आहेत. एक म्हणजे कायदेशीर कुळ, 2 म्हणजे संरक्षित कुळ आणि 3 म्हणजे कायम कुळ. या सर्व कुळांची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर कुळ कायदा या प्लेलिस्टमध्ये अपलोड केलेले आहेत. त्या सर्व व्हिडिओजची लिंक मी वरती आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ते व्हिडिओ बघून तुम्ही संरक्षित कुळ म्हणजे काय, कायम कुळ म्हणजे काय या सर्व कुळांविषयीची सविस्तर माहिती घेऊ शकता. आता व्हिडिओमध्ये आपण मेन मुद्द्याकडे वळूया. तो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे जो तुमचा प्रश्न होता की कुळाची जमीन वर्ग 2चे वर्ग 1 मध्ये रूपांतरण होते का. आधी सांगितल्याप्रमाणे सरकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीनेच खरेदी विक्री करता येते. तसेच या वर्ग 2चे वर्ग 1 मध्ये रूपांतरण करणे देखील कायदेशीररित्या बंधनकारक आहे. कुळाच्या जमिनींचे भोगवटादार वर्ग 2 मधून भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतर करायचे असेल किंवा सातबारा उतार्यातील संरक्षित किंवा कायम कुळ ही नोंद काढायची असेल तर त्यासाठी तहसील कार्यालयात तहसीलदारांकडे अर्ज तुम्हाला करावा लागेल. योग्य नजराणा भरून एकदा हा अर्ज तहसील कार्यालयात जमा केला की तहसीलदारांकडून तलाठी व मंडळ अधिकाऱ्याकडून रिपोर्ट मागवला जातो. या जमिनीसंबंधी कोणा व्यक्तीला काही आक्षेप आहे का हे पाहण्यासाठी जाहीर निवेदन देखील दिले जाते. जर समजा कोणाचा आक्षेप आला तर त्या व्यक्तीला सुनावणीसाठी बोलावून योग्य ती कारवाई केली जाते आणि जर कोणताच आक्षेप आला नाही तर त्यानंतर जवळपास 1 महिन्यामध्ये संपूर्ण प्रक्रिया ही पूर्ण केली जाते. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सातबारा उतार्यावरील कुळ निघून जाऊन भूधारणा पद्धतीमध्ये वर्ग 2च्या जागी वर्ग 1 असे नमूद केले जाते. म्हणजे जो अर्जदार आहे त्याच्या जमिनीच्या हद्दीपर्यंत वर्ग 1 असे नमूद केले जाते.
याचाच अर्थ गटाचा कुळ असेल तर संपूर्ण गटाच्या नावासमोर वर्ग 1 असे लावले जात नाही, तर जर जो फक्त अर्जदार आहे त्या अर्जदाराच्या जमीन पद्धतीमध्येच वर्ग 1 अशी नोंद केली जाते. या भोगवटादार वर्ग 2च्या जमिनींचे वर्ग 1 मध्ये रूपांतरण करण्याची संपूर्ण प्रक्रिया, त्याचबरोबर त्यासाठीचा अर्जाचा नमुना आणि आवश्यक ती कागदपत्रे याची सविस्तर माहिती असणारा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्यावर अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी वरती आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. आता याच आपल्या व्हिडिओच्या पुढचा मुद्दा आपण बघूया, तो म्हणजे कुळ कायदा कलम 43च्या बंधनात असलेली जमिनीची खरेदी विक्री आपण करू शकतो का? कुळ कायदा कलम 43च्या बंधनात असलेली जमिनीची खरेदी विक्री होऊ शकते, पण त्यासाठी जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर यांची पूर्वपरवानगी घेणे अत्यंत आवश्यक असते. मित्रांनो, सर्वप्रथम आपण हा कुळ कायदा कलम 43ची तरतूद आणि त्याच्या प्रमुख अटी व नियम काय आहेत याची माहिती घेऊया. नंबर 1 आहे ते म्हणजे शेतकऱ्याला जमीन विकायची असेल तर शासनाची परवानगी घेणे आवश्यक आहे. तसेच ही जमीन केवळ पात्र असलेल्या शेतकऱ्यालाच विकता येते. नंबर 2, शेतकऱ्याला जर जमीन बँकेत तारण ठेवायची असेल तर त्याला सरकारची मंजुरी घ्यावी लागते. तसेच जर शेतकऱ्याने कर्ज घेतले असेल आणि ते परतफेड करू शकला नाही तर ही जमीन थेट वित्तीय संस्थांना हस्तांतरित करता येत नाही. नंबर 3, खरेदी घेतलेली जमीन फक्त शेतीसाठीच वापरणे बंधनकारक आहे. जर ती बिगर कृषी कामांसाठी वापरायची असेल तर त्यासाठी देखील सरकारची परवानगी घेणे कायद्याने बंधनकारक आहे. नंबर 4, शेतकरी त्याच्या वारसाला जमीन हस्तांतरित करू शकतो, मात्र इतर कोणत्याही व्यक्तीला जमीन हस्तांतरित करताना शासनाची परवानगी घ्यावी लागते. जर शेतकरी कलम 43 मधील नियमांचे उल्लंघन करत असेल तर शासनाला ती जमीन जप्त करण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आता आपण कुळ कायदा कलम 43 अंतर्गत जमीन खरेदी करण्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे ते बघूया. सर्वप्रथम अर्ज कोठे करता येतो तर कुळ कायदा कलम 43 अंतर्गत जमीन खरेदीसाठी परवानगीचा अर्ज हा त्या क्षेत्रातील तहसीलदार कार्यालयात किंवा उपजिल्हाधिकारी कार्यालयात करता येतो. या अर्जासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला आवश्यक कागदपत्रे गोळा करणे गरजेचे आहे, जसे की विक्रेत्याचा सातबारा उतारा, यावर कुळ रद्द आणि 32 ग ची नोंद असणे गरजेचे आहे. त्यानंतर फेरफार उतारा, ज्यामध्ये कुळ रद्द झाल्याची नोंद असली पाहिजे. खरेदी करू इच्छिणाऱ्या व्यक्तीचा सातबारा उतारा म्हणजे तो शेतकरी असल्याचा पुरावा, विक्रेता आणि खरेदीदाराचे आधार कार्ड किंवा रहिवासी पुरावा, जमिनीचा मोजणी नकाशा, शेतजमीन खरेदीसाठी आवश्यक असलेली इतर कागदपत्रे जसे की तलाठी किंवा मंडळ अधिकारी यांचे अहवाल. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा प्रांत अधिकारी कार्यालयात हा अर्ज सादर केला जातो. या अर्जात जमीन खरेदीचा उद्देश, जमीन मालकाचे नाव, खरेदीदाराचे नाव, जमिनीचा तपशील आणि कलम 43 अनुसार परवानगीची मागणी स्पष्टपणे नमूद करणे गरजेचे आहे. आता हा अर्ज कसा लिहायचा हे मी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगितलेले आहेच.
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा अर्ज सादर केल्यानंतर महसूल विभाग म्हणजे तलाठी किंवा मंडळ अधिकारी त्या जमिनीसंदर्भात योग्य ती चौकशी करतात आणि या चौकशीमध्ये जमीन अविक्री योग्य नाही, जमीन खरेदीदार शेतकरी आहे आणि कलम 43च्या अटीची पूर्तता होते का हे तपासले जाते. या सर्व तपासण्या झाल्यानंतर सक्षम अधिकारी कलम 43 अनुसार जमीन खरेदीसाठी परवानगी देतात. परवानगी मिळाल्यानंतर खरेदी विक्रीचा नोंदणीकृत दस्तऐवज तयार करून सब रजिस्ट्रार कार्यालयात नोंदणी त्याची केली जाते. समजा योग्य अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय जर कुळ जमिनीची खरेदी विक्री झाली असेल तर आता नवीन सुधारणेनुसार सरकारकडे योग्य तो नजराणा किंवा दंड भरून हा व्यवहार नियमित करता येतो. यासाठी कृषी जमिनीसाठी 50% आणि बिगर कृषी जमिनीसाठी 75% दंड भरावा लागतो. हा दंड भरल्यानंतर आणि परवानगी मिळाल्यानंतर तलाठी किंवा संबंधित महसूल अधिकाऱ्याकडून सातबारा उतार्यावर आवश्यक ती नोंद केली जाते. कुळ कायदा कलम 43च्या जमिनीची जी खरेदी विक्री करायची आहे त्यासाठीचा अर्जाचा नमुना म्हणजे तो अर्ज कसा लिहायचा, यालाच आपण ॲप्लिकेशन फॉर्मॅट म्हणतो, तो कसा लिहायचा हे बघूया. अर्जाच्या सुरुवातीला तुम्हाला प्रति असे लिहायचे आहे. यानंतर माननीय जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी असे लिहून त्याच्याखाली जिल्ह्याचे नाव आणि तालुक्याचे नाव तुम्हाला लिहायचे आहे. यानंतर अर्जामध्ये विषय लिहायचा आहे. या विषयामध्ये कुळ कायदा कलम 43च्या बंधनातून जमीन मुक्त करण्याबाबत किंवा शेतजमीन खरेदीसाठी परवानगी मिळण्याबाबत अर्ज असे लिहायचे आहे. यानंतर महोदय असे लिहून मी तुमचे नाव इथे लिहायचे, राहणार तुमचा पत्ता लिहायचा, याद्वारे खालील शेतजमिनी संदर्भात अर्ज करत आहे. यानंतर येथे तुम्ही जिल्हा, तालुका, गावाचे नाव लिहून सर्वे क्रमांक किंवा गट क्रमांक लिहायचा आहे. त्याचबरोबर क्षेत्रफळ हे हेक्टर आरमध्ये तुम्हाला लिहायचे आहे आणि तुमचा सध्याचा सातबारावर असणारा जो शेरा आहे म्हणजेच कुळ कायदा कलम 43च्या बंधनास पात्र असे लिहायचे आहे. यानंतर अर्जात उद्देश लिहायचा आहे. यामध्ये जमीन मालक म्हणून जमीन विकू इच्छितो किंवा जमीन खरेदी करू इच्छितो आणि यासाठी परवानगी पाहिजे आहे असे तुम्हाला लिहायचे आहे. यानंतर अर्जामध्ये तुम्हाला अर्जाचे कारण लिहायचे आहे, ज्यामध्ये जमीन मालकी हक्क मिळवून 10 वर्षांपेक्षा जास्त काळ झाला आहे किंवा इतर जे काही कायदेशीर कारण असेल ते तुम्ही लिहू शकता. आणि यानंतर शेवटी मी शपथपूर्वक कळवू इच्छितो की सदर जमीन खरेदी विक्रीच्या सर्व अटींची पूर्तता मी करतो किंवा करते आणि कायद्यानुसार आवश्यक असलेले सर्व नियम पाळतो किंवा पाळते. तर कृपया सदर जमिनीच्या संदर्भात कलम 43चा शेरा काढून टाकण्यास आणि खरेदीस परवानगी देण्यात यावी ही विनंती आणि यानंतर तुमची सही तारखेसहित लिहायची आहे. आता हा अर्ज तुम्हाला योग्य त्या कार्यालयात सबमिट करायचा आहे आणि हा जो अर्ज आहे त्या अर्जाचा हा जो नमुना आहे तो मी तुम्हाला साधारणपणे रँडमली सांगितलेला आहे, तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे यामध्ये थोडेफार बदल हे प्रत्येक ठिकाणावर आणि प्रत्येक वकिलांनुसार किंवा प्रत्येक कार्यालयानुसार आणि प्रत्येक ठिकाणानुसार होऊ शकतो, हे तुम्ही लक्षात घ्या. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक कायदेविषयक नवा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.